नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी बघू शकता, आज घरातला पूर्ण पसारा काढले, कपडे ते सगळे काढलेत, लेकराचे काही फाटलेले कपडे, काही आमचे फाटलेले कपडे, आणि स्वाती सगळे कपडे काढून फेकणार आहे. आता जे चांगले चांगले कपडे तेवढं ठेवणार आहे. ते म्हणजे लय झा राडा झाला आहे घरामध्ये कपड्याचा. सगळे कपडे तिनं काढलेत. आता व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. पहा आपण आता स्वाती काय करते.
दिवाळीचा राडा काढला यो. लय राडा झाला तर पाच सात दिवसापासून सोयाबीन सांगायला चालले होते. लेकरांनी राडा करून ठेवला मरणाचा घरामध्ये असा. मग पसारा आवरून ठेवून द्या. मग डबल आता कापसाचं सीझन चालू होईल आता. मग कापसाचं सीझन चालू झाल्यावर मग काय असं घर राहतंय का नाही. दिवाळीच्या साफसफाई होत नाही मग व्यवस्थित. आजच्या दिवस घरी तर म्हणलं करून घ्यात मग. हे साड्या सोडून लेकराचे काही फाटलेले कपडे आहेत, पॅन्टी फाटल्या सगळ्यात, मग ठेवून द्यावं ते आता. लय राडा पांगल्यावर बी चांगलं वाटत नाही ते. पसारले मोठा पांगून ठेवल्यावर. लेकराचं कसं आहे, कोणतं बी धर धरून उपसून काही घालीत लेकरा अंगामध्ये. त्याच्यामुळे म्हणलं आता हे सगळ्याच राडा आवरून ठेवून द्यावं एकच. उद्या कामाला गेलं तर मग काय आवरून होते मग राडा. त्याच्यात पॅन्टी येतात. हे फायनलच पांगल्या नाही येड्यासारखं. भाऊची पॅन्टी पाहिजे.
काल आले भाऊ परत नाही आम्हाला.